उषा नाडकर्णी हे नाव घराघरात पोहोचले आहे. याचं कारण आहे त्यांनी साकारलेल्या खाष्ट सासू, माहेरची साडी या सिनेमा, Pavitrarishta ही मालिका आणि पर्याय हे नाटक या तिन्ही माध्यमातून त्यांनी साकारलेले सासू यांना उंचीवर नेऊन ठेवले आहे. अत्यंत रोखठोक आणि स्पष्टवक्तव्य स्वभावाच्या म्हणून उषा नाडकर्णी प्रसिद्ध आहेत. तेरा सप्टेंबर एकोणीसशे शेहेचाळीस या दिवशी त्यांचा जन्म झाला. सुस्पष्ट आवाज, फटकळ स्वभाव आणि रोखठोक बोलणे यामुळे उषा नाडकर्णींचा दबदबा कायम आहे. सिनेमासृष्टीत आणि मालिका विश्वात त्या लिलाया वावरत आहेत. इंदिरा चिटणीस या त्यांच्या आवडत्या कलाकार होत्या. सुरुवातीच्या काळात त्यांनी महासागर, पुरुष गुरु या नाटकांमधून काम केलं. त्यानंतर त्या चित्रपट आणि मालिकेतही काम करू लागल्या. त्यांना सिनेमासृष्टीत आऊ या नावाने हाक मारले जाते. त्यांना आऊ का म्हणतात याचा एक भन्नाट किस्सा आहे. या अभिनेत्रीने मराठी चित्रपटातून अभिनय क्षेत्रात पदार्पण केलं. अभिनेत्रीने सिंहासन या मराठी चित्रपटाद्वारे चित्रपटाच्या जगात पाऊल ठेवलं आणि त्यानंतर त्यांनी कधी मागे वळून पाहिलंच नाही. अभिनेत्रीने मराठी चित्रपटाबरोबरच हिंदी चित्रपटातही खूप काम केलं आहे. एकोणीसशे सत्त्याऐंशीमध्ये उषा नाडकर्णी यांनी सडक छाप या चित्रपटात एक अंधी स्त्रीची भूमिका साकारली होती. प्रेक्षकांना त्यांची भूमिका खूप आवडली होती. त्यानंतर त्यांनी चित्रपटांमध्ये काम मिळतच राहिलं. एकोणीसशे नव्याण्णवमध्ये अभिनेत्रीने चित्रपटानंतर मालिका विश्वात प्रवेश केला. त्यानंतर घराघरात प्रत्येक रोज उषा नाडकर्णी यांचे काम पाहू लागले. मराठी मालिका आणि चित्रपट विश्वात अभिनेत्री खूप काम केले आहे. चित्रपट असो किंवा मालिका, आज बॉलिवूडचे अनेक मोठे कलाकार आणि दिग्दर्शक त्यांना ओळखतात. उषा नाडकर्णी यांचे काम सर्वांना खूप आवडले आहे. Pavitrarishta ही मालिका त्यांच्या कारकिर्दीतील सर्वात मोठी मालिका असल्याचे सिद्ध झाले. या मालिकेत उषाताई सुशांत सिंग राजपूत, अंकिता लोखंडे यांच्यासोबत काम केलं होतं. सुशांतच्या मृत्यूनंतर त्यांनी म्हटले होते की, माझा मानव माझ्या हृदयात कायम राहील. त्याला कोणीही माझ्या हृदयातून बाहेर काढू शकत नाही. आघाडीला बिग बॉस हा टीव्हीचा सर्वात मोठा रिॲलिटी शो बनला असताना उषा नाडकर्णी यांनी मराठी बिग बॉस एकमध्ये भाग घेतला होता. त्यांनी या घरात खूप दमदार खेळ खेळला होता, जिथे प्रेक्षकांनी त्यांचा सहभाग खूप आवडला होता. अभिनय विश्वात अभिनेत्री उत्तम कामगिरी करत आहे. उषा नाडकर्णी संजय दत्तच्या वास्तव चित्रपटातही दिसल्या होत्या. खरं तर त्यांनी या चित्रपटात एका आईची भूमिका साकारली होती, जी आजही कोणी विसरू शकले नाही.
उषा नाडकर्णी यांचा अभिनय आजही प्रेक्षकांना खूप आवडतो. अभिनयासाठी सुंदर चेहरा किंवा मेकअपची गरज नसल्याचे उषा नाडकर्णी नेहमीच म्हणतात. अभिनयासाठी आपल्याला फक्त एक पात्र नेमके कसे साकारायचे आहे हे माहीत असणे आवश्यक आहे. तर उषा नाडकर्णी वयाच्या पंच्याहत्तर या वर्षीसुद्धा खूप सुंदर अभिनय करतात. तर तुम्हाला उषा नाडकर्णी या आवडतात का? यांचे कोणते कोणते चित्रपट व मालिका आवडतात का? आणि तुम्हाला यांची सासू ही भूमिका आवडते का? हे नक्की कमेंटमध्ये सांगा. आणि आतापर्यंत एकटा जीव सदाशिव या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्कीच सबस्क्राईब करून घ्या आणि हो, बेल आयकॉन प्रेस करायलाही विसरू नका. तर उषा नाडकर्णी यांना आपल्या चॅनलच्या वतीने भावी आयुष्यासाठी खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद.